काय सांगाल, एकंदरीत कसा प्रचार सुरू आहे?
आता निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याकडे आता आपली निवडणूक पोहोचते आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कसबा मतदारसंघामध्ये आता आज आणि उद्या जे दुसरं पत्रक आहे ते शंभर टक्के घरोघरी पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आज उद्यामध्ये जवळ शंभर टक्के कसबा मतदारसंघामध्ये ते सर्व पत्रक पोहोचतील. त्याचबरोबर आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान त्यांची जी विराट सभा पुणे शहरात एकोणतीस तारखेला झाली, त्यावेळेस मोदी साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलं की माझ्या पुणेकर नागरिकांना घरी जाऊन माझा नमस्कार तुम्ही पोहोचवा. तो मोदी साहेबांचा नमस्कार आम्ही आपुलकीने सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आज मोदी साहेबांवर जो जनतेचा विश्वास आहे त्या विश्वास सार्थ करण्याकरता आम्ही त्या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचत आहोत. ह्या दोन दिवसात शंभर टक्के नागरिकांपर्यंत पोहोचून सहा, सात आणि दहा या तीन दिवसामध्ये अनुक्रमे सहा तारखेला सोळा व सतरा ह्या प्रभागामध्ये उमेदवारांची टू व्हीलर रॅली असेल, सात तारखेला सत अठरा आणि एकोणीस या प्रभागात असेल व दहा तारखेला पंधरा क्रमांक प्रभागामध्ये असेल. कालच एकोणतीस नंबर प्रभागामध्ये सकाळी टू व्हीलर रॅली झाली. संपूर्ण कसबा मतदारसंघातील साही प्रभागामध्ये टू व्हीलर रॅलीच्या माध्यमातून उमेदवार सर्व नागरिकांपर्यंत पोहोचतील. नागरिकांचा अतिशय मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी आज आमच्या उमेदवाराला, रॅलीला व मोदींच्या चारशे पारला हा संपूर्ण जनतेचा मिळत आहे आणि यामुळे येणाऱ्या तेरा तारखेला लाखो नागरिक कमळाच्या बटनावर बटन दाबून मोदींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता, देशाच्या उज्ज्वल भविष्याकरता, सुरक्षित देश राहण्याकरता मोदींसारख्या नेतृत्वावरच जनता विश्वास ठेवेल आणि पुण्यातून मुरली अण्णा मोहोळ हे चांगल्या मताधिक्याने व्हिजन असणारा नेता हा पुणेकर निवडून देतील असा मला विश्वास आहे.
काका, एकंदरीतच बघितलं तर मग कसब्याची कमान आपण आपल्या हातात घेतलेली पाहायला मिळते. एकंदरीतच प्रचार फार जोरात चालू आहे आणि त्यानंतरच आता ह्या दहा पंधरा दिवसांमध्ये विरोधकांकडनं असे आरोप देखील होत आहेत की कुठेतरी गुंड जे आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीची जी लोक आहेत ती जास्त प्रमाणावरती बेलवरती किंवा मोक्का तोडून बाहेर येत आहेत, तर मग त्यांचा गैरवापर होऊ शकतो, पैशांचा देखील गैरवापर होऊ शकतो, असे देखील प्रकारचे आरोप त्यांच्याकडनं केले जात आहेत. काय प्रतिक्रिया?
ते आपण जर बघितलं असेल तर कित्येक दिवसामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्यापेक्षा आरोप करणं, स्टंटबाजी करणं हाच त्या विरोधकांचा एक पॅटर्न होऊन बसलेला आहे. त्यालाच ते कुठला तरी पॅटर्न मानतात का सातत्याने आरोप करणे, काहीतरी चुकीचे आरोप करणे आणि गुंड पुंड हे कोण आहेत हे सगळ्या जनतेला माहिती आहे. यांची स्वतःचीच दादागिरी, दहशत कशा पद्धतीने सगळ्या भागात आहे हे अजून सर्व श्रुत हे माहिती व्हायचे. जसं जसं लोकांना माहिती होईल तसं त्यांचं पितळ उघडं पडेल. आणि आम्हाला आमच्याकडं वर्षानुवर्षाचे कार्यकर्ते आहेत, मोदींकडे बघून तरुण आमच्या पक्षाकडे आकर्षित होत आहेत. महिलांकरता जास्तीत जास्त चांगल्या योजना मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झाल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या मुस्लिम समाजाला ते एक मिसगाईड करतायत त्या मुस्लिम महिलांकरता सुद्धा मोदी साहेबांनी इतकं चांगलं काम कुणी केलेलं नाही आहे. त्यामुळं तरुण असेल, महिला असेल, परंपरागत कार्यकर्ते असेल, अशा लाखो कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही निवडणूक लढत आहे. आम्हाला कुठल्याही गुंडा पुंडांची वेगळ्या प्रकारच्या ताकदीची गरज भासत नाही.